चला तर फ्रेंड्स, आज आपण महिनाभर टिकणारे पेढ्यासारखे मऊसूत बिना पाकाचे लाडू बनवणार आहोत. तर हे लाडू खायला पण खूप अप्रतिम लागत होते. तुम्ही पण एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर त्यासाठी या ठिकाणी मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे. साधारणतः एक पावशेरभर रवा आहे, 250 ग्रॅम. तर त्यासाठी या ठिकाणी मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी साईसहित दूध घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने मी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी दूध पण घेते. तर बघा, दुधावरची साई आणि दूध बरोबरच या ठिकाणी मी घेतलेलं आहे. ते दूध 1 वाटी दूध मी पहिल्यांदा संपूर्ण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. गरज वाटल्यास मी आणखी थोडंसं दूध त्याच्यामध्ये घालणार आहे. तर बघा, ते सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला आणखी जरा दुधाची गरज होती म्हणून मी अजून अर्धी वाटी दूध त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर बघा, आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. ते सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कसल्याही गाठी त्याच्यामध्ये राहायला नको आहेत. आपल्याला अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिश्रण तयार करायचं आहे. आता हे तुम्ही म्हणाल एवढं पातळ, तर हो, एवढंच पातळ हवं आहे. रवा भिजण्यासाठी हे लागतंच. तर आता हे आपण झाकून ठेवूया एक 10 मिनटं. आता मी या ठिकाणी खोबरं पण घेतलेलं आहे थोडंसं, मला आवडतं म्हणून. तर तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही आवडेल तर स्किप केलं तरी चालेल. तर आता ते खोबरं मी व्यवस्थित तुपावरती भाजून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आता ते मिक्सरमधून मी त्याचे बारीक करून घेणार आहे. तर बघा, आता जे ते मिश्रण आपण तयार केलेलं होतं रव्याचं, तेही आता बघा अशा पद्धतीने ते व्यवस्थित भिजलेलं आहे. तर आता आपण ते पॅनमध्ये थोडंसं 1 चमचा तूप घालून आपण ते भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित दोन्ही साईडनं. भाजून घेण्यापेक्षा ते वाफवून घ्यायचं आहे. रवा शिजेपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित त्याला वाफ द्यायची. गॅस मंदच ठेवायचा आहे आपला. पूर्ण गॅस पूर्ण प्रोसेस होईपर्यंत गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आणि हा जो रवा आहे तो आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, एका साईडनं व्यवस्थित तयार झालेला आहे. थोडंसं हे दिसायला लागलं की आपल्याला ते पलटी करायचं आहे, पण पलटी करताना ते माझ्याकडून तुटलेलं आहे, तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आपण ते व्यवस्थित अशा पद्धतीने परत एकदा पलटी करायचे आणि परत झाकण ठेवून आपल्याला दुसऱ्या साईडनं पण ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर बघा, एक 10 मिनटं मला लागले एवढं सगळं करण्यासाठी. तुम्ही बघू शकता, आता व्यवस्थित ते आपल्याला आणखी एकदा पलटी करून व्यवस्थित दुसऱ्या साईडनं पण ते व्यवस्थित भाजून घ्यायचे.
तर बघा आता हे सगळं तयार झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता सेम दुसरं पण मिश्रण माझं राहिलेलं आहे, ते त्याला पण सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. 1 चमचा तूप घातलेला आहे आणि त्या तुपावरती ते रव्याचं मिश्रण घालून आपल्याला ते छान दोन्ही साईडनं व्यवस्थित तयार करून घ्यायचे. तर बघा हे पॅनमध्ये व्यवस्थित आपल्याला ते पसरून घ्यायचे. अशा पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ते व्यवस्थित शिजू द्यायचे. बघा दोन्ही साईडनं आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. झाकण ठेवून गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे सर्व. तर बघा दोन्ही पण तयार करून झालेलं आहे आपलं. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हाताने केलं तरी पण चालेल, पण मिक्सरमध्ये केल्यानंतर ते आणखी छान होतं. तर बघा हे मिक्सरमधून आपण काढलेलं आहे. आता आपण सेम ते दुसऱ्यांदा पण हे सगळं मिक्सरमधून सगळं रवा आपण काढणार आहोत. तर बघा हे सर्व मिश्रण थंड करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण जो खोबऱ्याचा किस तयार केलेला होता, आता हे किसलं नव्हतं, मी मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. तर आता ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये रवा आपला सगळा थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतर सर्व प्रोसेस करायची आहे. त्याचबरोबर वेलची पूड घातलेली आहे मी या ठिकाणी अर्धा चमचा, आणि ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1.5 वाटी या ठिकाणी मी साखर घातलेली आहे. आता गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. बघा अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यासाठी एक्स्ट्रा पाणी किंवा एक्स्ट्रा तूप मी काही वापरलेलं नाही. जेवढं तुम्ही रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे तेवढ्याचाच वापर मी केलेला आहे. तर बघा आता आपण त्याचे व्यवस्थित असे लाडू मस्त बांधून घेऊयात. तर हे लाडू जेवढे खायला मस्त लागतात तेवढेच हे छान पण दिसायला पण छान, जेवढे छान दिसायला दिसतायत तेवढेच खायला पण हे मस्त लागतायत. तर तुम्ही पण एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि झटपट होणारी रेसिपी असल्यामुळे जास्त कष्टही करायची गरज नाही आहे. तर बघा या ठिकाणी मस्त असे आपले बिना पाकाचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching.